नमस्कार मित्रांनो, आज आपण घरच्या शेतात आलेलो आहोत. आज आपल्याकडे घरच्या शेतामध्ये ऊस हे पीक आहे. नमस्कार मित्रांनो, आम्ही शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऊस पिकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो ऊस मित्रांनो हा ऊस जवळपास दहा महिन्याचा आहे. दहा महिन्यामध्ये आपण याची ग्रोथ बघू शकता, याची क्वालिटी बघू शकता. मित्रांनो, आपल्याला वाटत असेल हा ऊस म्हटल्यावर खूप खर्च असेल. याच्यामध्ये खर्च आपल्याला एकदम अतिशय कमी लागतमध्ये आहे. सांगायचं म्हणजे तर आपण कोणतंही भारी खत टाकलेलं नाही. भारी खत म्हणजे आपण म्हणतो दहा सव्वीस सव्वीस डी ए पी हे टाकलं ते टाकलं इतक्या बॅग टाकल्या, याच्यात काही व्यतिरिक्त वेगळं काही नाही. आपण फक्त सुपर फॉस्फेट, युरिया आणि पोटॅश असे डोस घेतलेले आहेत पूर्ण. याला सरासरी चार डोस झालेले आहेत आणि प्रत्येकी डोसला एक करी आपण तीन बॅग सुपर फॉस्फेट, एक बॅग युरिया, एक बॅग पोटॅश आणि ग्रॅन्युअल स्वरूपामध्ये आपण दोन तीन वेळेस खत वापरलं आहे. म्हणजे पंचवीस किलोमध्ये ग्रॅन्युअल येतं ना, प्लॅन्टो अल्टून पलटून वापरलं आहे, बकीट, सागरिका अशा प्रकारे आपण वापरलेलं आहे. आपण बघू शकता याची क्वालिटी कशी आहे. आता आपण बघू, बघा एक मिनिट, क्वालिटी एकच नंबर क्वालिटी. याची हाईट बघू शकता आपण, सरासरी याची हाईट तेरा ते चौदा फूटपर्यंत आहे. हे बघा, आपण तुम्हाला सर्व ऊस दाखवतो. खूप छान, एकदम बेस्ट असा ऊस आहे. ह्यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे अजून उत्पन्नात थोडंसं चांगली भर मिळालेली आहे, कारण की ऊसाला फक्त पाऊसच जास्त लागतो. तुम्हाला खत वगैरे कमी जास्त झालं तरी चालतं, पण पाणी महत्त्वाचं आहे. आणि ह्यावर्षी चांगला पाऊसकाळ असल्यामुळे ह्यावर्षी एकदम सुंदर असे आपल्याला ऊस बघायला मिळतो.
एकदम कमी खर्चात योग्य नियोजनमध्ये आपल्याला अतिशय सुंदर असा रिझल्ट पाहायला मिळतो आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे मित्रांनो, जास्ती खर्च करू नका. शेतकरी कुठं पाठीमागं येतो की उत्पन्न कमी खर्च जास्त. आपल्याला कमी उत्पन्नामध्ये जास्त कमी खर्च सॉरी कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न घ्यायचं आहे आणि हेच उद्देश आपल्याला डोळ्यासमोर ठेवायचं आहे आणि ह्याच उद्देशातून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. कारण की आपण सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि युरिया हे तीनच खतं मिश्र खतं म्हणून आपण याला डोस टाकलेले आहेत. सरासरी चार वेळेस डोस झालेले आहेत. आता हे दहा महिन्याचं ऊस आहे. आपण याची क्वालिटी बघू शकता, एकच नंबर क्वालिटी. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी ऊसासाठी सुपर फॉस्फेट, पोटॅश आणि युरिया हेच खतं वापरावे. आता थोडक्यात आपल्याला सुपर फॉस्फेटविषयी माहिती सांगतो मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस सोळा टक्क्यामध्ये मिळतं आणि अमोनियम फॉस्फरस असल्यामुळे फक्त त्याला काय असतं, एक लागू होण्यासाठी कालावधी लागतो. म्हणजे सरासरी आज आपण सुपर फॉस्फेट फेकलं ऊसाला तर सरासरी त्याला लागू व्हायला दहा ते बारा दिवस किंवा पंधरा दिवस पण लागू शकतात. पण त्याचे वैशिष्ट्य असे आहे की ते लागू झाल्याच्या नंतर परत आपल्याला पंधरा दिवस काम करतं. तर त्यामुळे आपल्याला जे लाँग टर्मचे पीक आहेत जसं ऊस, तर आपण बिंदास ऊसामध्ये सुपर फॉस्फेट टाकू शकतो. कारण की सरासरी ऊस हे दहा महिने ते बारा महिन्याचं पीक असतं आणि ह्या पिकामध्ये आपल्याला सुपर फॉस्फेट टाकले तर अतिशय सुंदर असे रिझल्ट मिळतात. आता डोसच्या विषयी बात करू आपण की डोस आपल्याला सरासरी एक एक बॅग युरिया, एक बॅग पोटॅश आणि तीन बॅग सुपर फॉस्फेट. सुपर फॉस्फेटमध्ये आपण झिंक बोरॉन घेतलं तर अजून चांगले रिझल्ट मिळतील आपल्याला, किंवा जसं अवेलेबल असेल तसं साधंही घेतलं तर काही अडचण नाही. पण एक पन्नास एक रुपयामध्ये आपल्याला झिंक प्लस बोरॉन किंवा झिंक असं आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर पन्नास रुपये जास्त खर्च करून आपण झिंक झिंकवालं किंवा झिंक बोरॉन असं घेतलं तर अतिशय उत्तम असे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.